मुंबई पुणे जुन्या महामार्गावर आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झालाय. भरधाव मारुती स्विफ्ट गाडीने घेतला जीव, ज्यामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. देहूरोड परिसरातील मामुर्डी गणपती मंदिराजवळ हा अपघात घडला. दिनांक 17 सप्टेंबर 2025, वेळ सकाळी 5 वाजून 27 मिनिटे. मुंबई पुणे जुन्या हायवेवर मामुर्डीजवळ भरधाव वेगात असलेली मारुती स्विफ्ट गाडी क्रमांक MH 14 EH 7503 भीषण अपघाताला कारणीभूत ठरली. गाडीची डावी बाजू, इंजिनचा पुढील भाग आणि वरचा भाग पूर्णतः चकणाचूर झाला. प्राथमिक माहितीनुसार गाडीच्या डाव्या बाजूला असलेले दोन प्रवासी जागीच ठार झालेत. मृतांमध्ये सिद्धांत आनंद आणि दिव्यराज राठोड, वयवर्ष 22 यांचा समावेश आहे. तर गाडी चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. अपघातग्रस्त आणखी एक व्यक्तीला अग्निशामक जवानांनी गाडीतून बाहेर काढून पोलिसांच्या मदतीने YCM रुग्णालयात दाखल केलंय. प्राधिकरण उपअग्निशमन केंद्र आणि पिंपरी अग्निशमन केंद्रातील जवानांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि अपघातग्रस्तांची मदत केली आहे. पाहुयात.